डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उलट्या आणि बोंबा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. शिवसेनेच्या एका मंत्र्यानं आपले आरोग्य बिघडलं, आपल्याला उलट्या म्हणजेच वांत्या झाल्या, त्याचं कारण आपण ज्यांच्याशी युती केलेली आहे त्या राष्ट्रवादीशी एकत्र बसून आपले आरोग्य बिघडले अशा बाता एका मंत्र्यानं मारल्या आणि त्यावरून महायुतीमध्ये एकच गोंधळ माजला. उलटसुलट उदाहरणं आली, स्पष्टीकरण आलं, नव्हे नव्हे सदरील मंत्र्याला समज दिल्याच्याही बातम्या समोर आल्या. याच उलट्यांवरती अर्थात वांत्यांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उलट्या आणि बोंबा. उलट्या बोंबा नव्हे, उलट्या आणि बोंबा. आपल्याला उलट्या झाल्याच्या कुणी कुणी बोंबा ठोकू लागले, आपल्याला वांत्या झाल्याच्या कुणी कुणी बोंबा ठोकू लागले. झालेल्या उलट्याचे प्रकरण महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले, झालेल्या उलट्याचे प्रकरण महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले, महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. आपल्याला उलट्या झाल्याच्या कुणी कुणी बोंबा ठोकू लागले, आपल्याला उलट्या झाल्याच्या कुणी कुणी बोंबा ठोकू लागले आणि झालेल्या उलट्यांचे प्रकरण महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले, झालेल्या उलट्यांचे प्रकरण महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले, महायुतीच्या आरोग्यावर शेकू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कधी कालच्या तिटकार्याची पोटात अचानक वळवळ आहे, थोडीफार बाहेर पडली तरी पोटामध्ये अजूनही मळमळ आहे, थोडीफार बाहेर पडली तरी पोटामध्ये अजूनही मळमळ आहे, पोटामध्ये अजूनही मळमळ आहे. ही मळमळ अधिक स्पष्टपणे समजावी म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
कधी कालच्या तिटकाऱ्याची, तिरस्काराची, कधी कालच्या तिटकाऱ्याची पोटामध्ये अचानक वळवळ आहे. कधी कालच्या तिटकाऱ्याची पोटामध्ये अचानक वळवळ आहे. थोडीफार बाहेर पडली तरी पोटामध्ये अजूनही मळमळ आहे. थोडीफार बाहेर पडली तरी पोटामध्ये अजूनही मळमळ आहे. पोटामध्ये अजूनही मळमळ आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाकुणाच्या मनात शंका कुशंका, कुणाकुणाच्या मनात शंका कुशंका, कुणी कुणी कासावीस झाले आहेत. कुणाकुणाच्या मनात शंका कुशंका, कुणी कुणी कासावीस झाले आहेत. कोरड्या उलट्या झाल्याचा अर्थ दिवस नक्कीच गेले आहेत. कोरड्या उलट्या झाल्याचा अर्थ दिवस नक्कीच गेले आहेत. दिवस नक्कीच गेले आहेत. अर्थात सदरील घटना घडून. म्हणून पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणाच्या मनात शंका कुशंका, वांत्या झाल्यावर, कोरड्या उलट्या झाल्यावर हे स्वाभाविक आहे. म्हणून कुणाच्या मनात शंका कुशंका, कुणी कुणी कासावीस झाले आहेत. कुणाच्या मनात शंका कुशंका, कुणी कुणी कासावीस झाले आहेत. कोरड्या उलट्या झाल्याचा अर्थ नक्कीच दिवस गेले आहेत. कोरड्या उलट्या झाल्याचा अर्थ नक्कीच दिवस भरले आहेत. कोरड्या उलट्या झाल्याचा अर्थ नक्कीच दिवस गेले आहेत. नक्कीच दिवस गेले आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उलट्या आणि बोंबा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.